अ, माझा भाऊ सव्वीस वर्षाचा आहे आणि अ, तो एम पी एस सीची तयारी या ठिकाणी करतो आणि तीन भाऊ as a M B B S doctor आहेत संभाजीनगरमध्ये. बट सर, त्याला थोड्या दिवसापूर्वी अ, त्याचं R B C suddenly low जात होतं. आता इथे जे कोणी मेडिकल फील्डचे असतील त्यांना माहीत असतं की आर बी सी लो कशामुळे जातं म्हणून. तर आम्ही त्याच्या खूप सगळ्या टेस्ट केल्या संभाजीनगरमध्ये आणि then समजलं की त्याच्या आर बी सी फाटताय बोन मॅरोमध्ये. ॲज अ तीन भाऊ डॉक्टर असताना आम्ही त्याला टाटा मेमोरियलला अ, मुंबईला या ठिकाणी घेऊन गेलो. तिथेही त्याचे दोन वेळेस बोन मॅरो केले आणि त्याला तीन महिन्या तीन महिन्यापासून फक्त आम्ही ज्वारीची भाकरी त्या ठिकाणी देत होतो. कुठलंही फ्रूट किंवा पालेभाज्या पण नव्हत्या. अ, आणि ज्वारीच्या भाकरीसोबत फक्त काजू बदामची आमटी या ठिकाणी त्याला बिना तेलाची फोडणी दिलेली देत होतो. तर अ, जेव्हा त्याला टाटा मेमोरियलमधनं घरी आलो तर आमच्याकडे एकच पर्याय होता की याला आता ब्लड कॅन्सर नव्याण्णव टक्के झालेला आहे आणि फक्त रिपोर्ट यायचे बाकी आहे. तर अ, त्यावेळेस अ, मग तो घरी आल्यानंतर खूप रडला की बाबा, मी आता तुला सोडून जाणार आहे. आणि विशेष म्हणजे तो बारावीपासून माझ्याकडेच आहे शिकायला, तर मी त्याला स्वतःच्या मुलासारखं जपलेलं आहे. तर अ, मलाही रावलं नाही गेलं, बट असंच डोक्यात विचार आला. त्याला म्हटले, जाऊ दे, तू असाही मरणार आहे तसाही मरणार आहे, नाईन्टी फाय घेऊन तर बघ काय होतं. घेतलं सर आणि आठ दिवसानंतर जेव्हा आम्ही मुंबईला बोन मॅरो करायला गेलो तर त्याचे बोन मॅरोचे रिपोर्ट नॉर्मल आले, त्याच्या आरबीसी फाटायचे थांबले.
सांगा, या ठिकाणी पैसा आला कुठे? एक सख्या भावाला जो रिझल्ट आला, हे किती रुपयामध्ये मोजणार हो? पैशामध्ये मोजणार?
त्या दिवशीपासून बिझनेस जॉईन केला दोन जूनपासून आणि मी टी सी लेवलवरती आहे. आठ आणखी आठ दिवसामध्ये एटीसी होणार.
वाय क्लिअर झाला.